आता बातमी आहे पेन्शन लढ्याशी संबंधित. एकच मिशन जुनी पेन्शन हे घोषवाक्य घेऊन महाराष्ट्रातील सर्व पेन्शन शिलेदारांच्या गळ्यातील तैत असलेले सोनार मामा म्हणजेच पेन्शन मामा हे पेन्शन जनक्रांती महामोर्चा नागपूर या मोर्चाच्या जनजागृतीसाठी आपल्या दुचाकीवरून सोळा जिल्ह्यांच्या पेन्शन संघर्ष यात्रेस निघाले आहे. सोनार मामा हे पेन्शन लढ्यातील स्टार प्रचारक आहे, आयकॉन आहे. सर्वांनी जुनी पेन्शन जनक्रांती महामोर्चासाठी यावंच लागेल अशी आग्रहाची विनंती यावेळी ते सर्व पेन्शन शिलेदारांना करत आहे.
मित्रांनो, चार तारखेपासून मी पेन्शन जनजागृती यात्रा काढली. सर्वप्रथम मी आपल्याला माध्यमातून सांगतो, संघटनेवर प्रेम करा, संघटनेचे ध्येय धोरण तळागाळापर्यंत पोहोचवा, कारण संघटना ही आपली आहे, आपली ओळख ही संघटनेची. जे मी संजय सोनार कुठं राहतो जळगाव, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राहता, आपण एकमेकाशी कनेक्ट का झालो? महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेमुळेच. तर मित्रांनो, हा ही रॅली काढण्यामागचा माझा उद्देश होता, गेल्या काही दिवसापासून जसं महायुतीचं सरकार आलं, आपल्या शिलेदारांमध्ये नैराश्य आलेलं आहे. कारण मला कोण ओळखतं सांगता येत नाही, पण मी अनेकांच्या कनेक्टमध्ये आहे. फेस फेसबुक म्हणा किंवा सोशल मीडिया, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून बरेच शिलेदार आपले म्हणायचे, मामा आता आपल्याला पेन्शन मिळेल का, भेटणार नाही, कारण सरकारची भूमिका तुम्ही बघतायत. तर मी त्यावेळी ठरवलं की आपल्याला परत काहीतरी आपल्या संघटनेला म्हणा किंवा आपल्या चळवळीला नवचैतन्य देणं गरजेचं आहे. त्यामुळे मी यात्रा काढली. यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये मी मराठवाडा आणि विदर्भामध्ये यात्रा काढली होती वीस जिल्ह्यांमध्ये. पण ही यात्रा काढताना त्या भागामध्ये माझे नातेवाईक किंवा तो भाग माझा तोंडीपाठ होता. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई हा भाग जास्त संपर्क नव्हता, हिंमत होत नव्हती. वय वर्ष बावन्न चालू आहे, चार जानेवारीला त्रेपन्न लागेल मला. आणि ज्यावेळी मी यात्रा काढायचा बॉम्ब गोळा माझ्या पत्नीसमोर टाकला, ती म्हणे जाऊच नका म्हणे, आणि तिला कोणीतरी घाबरून दिलं, घाट असता, वाघ असता, हे असता. ती जर फेसबुकला माझं कोणी अकाउंट चेक केलं तर मी फोटो टाकलेला आहे. माझी पत्नी अक्षरशः मला अशी बिलकुल रडलेली, दोघी पोरं. तर मित्रांनो, तुम्ही इथं आले किंवा सोशल मीडियावर मग सत्कार केला, इथं सत्कार केला, सोशल मीडियावर अंगठा दाखवून ते उपयोग नाही. मी कशासाठी फिरतोय, तुम्हाला आव्हान करतोय की नागपूर येथे या. तर प्रत्येकाने दोन दोन चार चार जण आपल्यासोबत आणा. व्हॉट्सअप, सोशल मीडियावर दोन तीन दिवस हे जनजागृती करा. सोशल मीडिया हे एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे. हां, मी जरी मी एवढा प्रसिद्ध झालो किंवा हे झालं, सोशल मीडियावर बी काम करतो आणि ग्राउंड लेवललाही करतो. सोशल मीडियामुळे बराचसा फरक पडतो. एवढंच बोलतो. पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. आपण सन्मान केला आणि कृतज्ञता निधी दिला त्याबद्दल आभार. एकच मिशन, अरे कोण म्हणतं देत नाही, पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.